नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज सारोळे खुर्द या गावामध्ये आलेलो आहोत. तिथं टोमॅटोला आपले valine ॲग्रोचे प्रोडक्ट वापरलेले आहे. आपण शेतकऱ्यांकडून जाणून घेऊ त्यांचे मनोगत.
बापू भाऊसाहेब जोगाले, राहणार सारोळे खुर्द.
Mobile number?
97673805.
तर आपण या प्लॉटला लेक्सा मारले होते, तर काय रिझल्ट वाटले तुम्हाला?
लेक्साचा रिझल्ट जर म्हणलं ना, तर प्लॉट आमचा आहे तो 9 जूनचा. तर म्हणजे बरेच प्लॉटांची अशी परिस्थिती झाली का ते वाढ वाढ खूप झाली आणि खाली फुटे विटे काहीच नाही. तर मग आम्ही ते लेक्सा तुम्ही जे बोलले होते ना एक ट्रायल करा, तर मग लेक्सा घेतलं, तर लेक्सनं आम्हाला रिझल्ट आहे ना असं भेटली का फुटवे फुल सेटिंग आणि माल एकदम छान, काळुकी आणि फुटवे एकदम व्यवस्थित, स्टंप पण एकदम भारी, म्हणायचं नाही परत जोरात काम केलं नाही बाई.
आपल्या प्लॉटला काय वाटलं? काळोखी.
इकडं जर पाहिलं ना, हा हे बाई, या
तुम्हाला दोन गल्ल्या सोडून द्यायला लावल्या होत्या. शेतकरी मित्रांनो, या दोन गल्ल्यांना लेक्साचा स्प्रे घेतलेला नव्हता त्यांनी. तर बघू शकता आपण या ठिकाणी त्याची वाढ एक सडी झालेली आहे, त्याला फुटवे पण कमी आहे, माल पण कमी आहे.
फुटवे पण कमी आणि दोन दोन स्टंप तसं इकडं जर पाहिलं ना,
आणि तुम्ही याच ठिकाणी बघू शकता मारलेला प्लॉट
नाही,
तुम्ही स्वतः अनुभव घेऊ शकता. आणि खालून तुम्हाला ड्रिचिंगसाठी फ्रूट ड्रिप दिलेलं होतं.
लय जोरात.
कधी सोडलं ते?
ते झाले त्याला अजून 10 दिवस झाले.
10 दिवस. तर शेतकरी मित्रांनो, आपणही या प्रोडक्टचा वापर करून स्वतः खात्री करून बघा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, जेणेकरून सर्व शेतकऱ्यांना माहिती भेटेल.
शेतकऱ्यांचा पण फायदा होईल.
ओके, धन्यवाद.